कोपरगाव आत्मा मालिकच्या भव्य क्रिकेट मैदानावर महाराष्ट्र होमिओपॅथी डॉक्टर टेनिस प्रिमिअर लिग पर्व एकचे उद्घाटन करत या दोन दिवसीय होणाऱ्या क्रिकेट स्पर्धेस सुरुवात करण्यात आली असून या स्पर्धेत एकूण सोळा संघांनी सहभागी होत आपल्या खेळाचे उत्कृष्ट असे प्रदर्शन केले आहे. कोपरगाव तालुका होमिओपॅथी डॉक्टर असोसिएशन आणि कोपरगाव डॉक्टर्स इलेव्हन टीम यांच्या वतीने कोपरगाव तालुक्यातील आत्मा मालिक क्रिकेट स्टेडियम मैदानावर पाच एप्रिल ते सहा एप्रिल या दोन दिवसीय कालावधीत महाराष्ट्र होमिओपॅथी डॉक्टर टेनिस प्रिमिअर लिग पर्व एक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन महाराष्ट्र होमिओपॅथी काउन्सिलचे अध्यक्ष डॉक्टर बाहुबली शहा यांच्या हस्ते दीपप्रज्वलन, प्रतिमापूजन करून करण्यात आले. यावेळी कोपरगाव तहसीलदार महेश सावंत, राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष, समता नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन काकासाहेब कोयटे, नायब तहसीलदार कुलथे डॉक्टर बाळासाहेब पवार, कोपरगाव तालुका होमिओपॅथी डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष doctor Shrimali, secretary doctor Rajesh Bhalla, doctor Vijay Kshirsagar, doctor Deepak Naikwade, सर्व सदस्य, राज्यातील विविध जिल्ह्यातून आलेले संघ, खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा कोपरगाव तालुका होमिओपॅथी डॉक्टर असोसिएशनच्या वतीने सन्मान करण्यात आला. उद्घाटन सोहळ्यासाठी आलेल्या मान्यवरांच्या हस्ते नाणेफेक करत या स्पर्धेला सुरुवात करण्यात आली असून या क्रिकेट स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व खेळाडूंना मान्यवर पाहुण्यांनी शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले आहे.
महाराष्ट्रामध्ये होमिओपॅथी, केवळ होमिओपॅथी क्षेत्रातील वैद्यकीय व्यावसायिकांची पहिली क्रिकेट टुर्नामेंट आयोजित करण्याबद्दल मी पहिल्यांदा कोपरगाव होमिओपॅथिक असोसिएशनचं अभिनंदन करतो. आणि आता ऊन इतकं झालेलं आहे, आज तुम्हाला दिवसभर खेळायचं आहे, उद्या दिवसभर खेळायचं आहे, त्यामुळं जास्त वेळ न घेता तुम्हा सर्वांना या स्पर्धेकरता शुभेच्छा देतो. आणि एकच याच्यात आनंद आहे, कुणीही जिंका, शेवट होमिओपॅथी जिंकणार आहे, हे महत्त्वाचं आहे आणि तेच माझ्या दृष्टीने खूप आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळं पुन्हा एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि मला आज इथं बोलवलं, माझा सन्मान केला याबद्दल कोपरगाव होमिओपॅथिक डॉक्टर्स असोसिएशनचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हनुमान.
तुम्ही पण उन्हात आहात, आम्ही पण उन्हात आहोत. खरं तर तुमच्याकडं पेशंट सगळे वेटिंगला थांबलेले असतात दिवसभर, तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी हा जो वेळ काढला हा नक्कीच सत्कारणी लागणार आहे. तुमच्या आरोग्याकरता हा वेळ अतिशय महत्त्वाचा आहे. आणि डॉक्टर श्रीमाळी यांनी आमचे भल्ला यांनी जो पुढाकार घेतला, मी कोपरगावकरांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. होमिओपॅथी डॉक्टर एकच सांगतो फक्त, मला खूप आवडतात. सहा महिन्यापूर्वी माझ्या नात्यातली एक मुलगी लग्नाची होती, तिला तीन स्थळं आले. एक एम बी बी एस होते, एक एम डी होते आणि तिसरी होमिओपॅथी होती. मी होमिओपॅथी डॉक्टरांची निवड केली. याचं कारण असं की होमिओपॅथी डॉक्टर ज्याप्रमाणे सेवा करतात पेशंटची, तसं फॅमिली लाईफसुद्धा होमिओपॅथी डॉक्टरांना असतं. ते डॉक्टर क्षीरसागर एम बी बी एसला किंवा एम डीला फारसं नसतं असं मला वाटतं. त्याच्यामुळे मी जावई म्हणून होमिओपॅथी डॉक्टरची निवड केली. असे तुम्ही सगळे जे होमिओपॅथी डॉक्टर आहात आणि तुम्हाला नेतेच बाहुबली मिळालेले आहेत, बाळासाहेब पवार तुम्हाला नेते मिळालेले आहेत, तेव्हा तुमचे सगळे जे काही संघटनात्मक प्रश्न असतील अशा स्पर्धांच्या माध्यमातून तुमचे संघटनासुद्धा नक्कीच वाढीला लागेल. आणि काही ना काही प्रश्न आपले शासनाकडे असतात आणि शासनाकडचे प्रश्न सोडवायला बाळासाहेब पवारांचं मी बघितलं, अजित पवारांशी संबंध आहेत, शरद पवारांशी आहेत आणि आता नवीन मला वाटतं अटल बिहारी कॉलेजसुद्धा तुम्ही काढलेलं आहे. तर सर्व पक्षीय नेता तुम्हाला मिळालेले आहेत आणि बारामतीहून सन्माननीय बाहुबली साहेबही आलेले आहेत. तर तुम्हाला सगळ्यांना आमच्या पतसंस्था सहकार चळवळीच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
व्यासपीठ आदरणीय काकासाहेबजी, बारामतीवरून आपल्या आग्रहास्तव आणि आपल्या स्पर्धाला प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित आदरणीय बाहुबलीजी, त्यानंतर बाळासाहेबजी पवार साहेब व्यासपीठावर जॉन्सन कंट्रोलचे माझे मित्र ऑल इंडियाचे हेड आहेत, अनिशजी बन्सल साहेब उद्योगपती, प्रशांतजी, तसेच लातूरवरून खास उद्योगपती आलेले आहेत आपल्याकडं फेरे पाटील, माझे सहकारी कुलते साहेब. या टुर्नामेंट ज्या डॉक्टर साहेबांनी या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत असे त्यांच्या आयोजक टीमचे सर्व सदस्य आणि इथं उन्हामध्ये बसलेले माझे सर्व डॉक्टर मित्र, मला वाटतं आज या पावनभूमीमध्ये ही होमिओपॅथिक असोसिएशनची महाराष्ट्रातली पहिली स्पर्धा होतीये. हा एक आपल्या सर्वांसाठी आनंदाचा क्षण आहे. आणि योगायोग कसा आहे पहा, बाबांच्या म्हणजे आत्मा मालिक बाबांच्या पदस्पर्शामध्ये असलेल्या या भूमीमध्ये आपली ही स्पर्धा होतीये. याचा अर्थ इथून पुढे या असोसिएशनला आणि आपल्या टीम्सला फार मोठं भवितव्य राहील असं मला या ठिकाणी मनोमन व्यक्त करावं वाटतं. डॉक्टर्स ऑलरेडी गरम झालेले आहेत सगळे, आता कोणालाही वॉर्मअप करायची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही मॅच खेळू शकता. आणि दररोजच आपण लोकांचे दुखणे बरे करण्यात व्यस्त असलेले डॉक्टर स्वतःसाठी आज वेळ काढतायत, हा मनस्वी मला आनंद वाटतोय. बोलण्यासारखं खूप आहे, परंतु जो सूर्यानं आपल्यावर दाखवलेली कृपा आहे ती अतिशय कडक आहे आणि त्यामुळं आपल्या सर्वांना पुढच्या स्पर्धेसाठी या दोन दिवसात महाराष्ट्रभरामधून ज्या सोळा टीम येणार आहेत त्या सर्व टीमचं मी कोपरगाव शहरामध्ये तहसीलदार कोपरगाव म्हणून स्वागत करतो आणि सर्वांना आरोग्यमय भविष्यासाठी या टुर्नामेंट आणि तुमच्या पुढच्या करिअरसाठी लाभदायी ठरेल अशी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद.
वतीने होत असलेल्या या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटक डॉक्टर बाहुबली शाह सर, ज्यांचा वाढदिवस आपण साजरा करतोय ते तहसीलदार सावंत सर, सहकारातलं एक मोठं दिग्गज नाव, जे आपण सगळे भाग्यशाली आहेत. काका कोयतेचं नाव पतसंस्था फेडरेशनमध्ये अतिशय राज्यभर सन्मानाने घेतलं जातं, अशा आदरणीय काका कोयते सर, सर्व team, doctor Shrimali sir, Bhalla sir, सर्वांनीच गुणाची दखल घेतली, मीही घेणारच आहे. फक्त एवढंच सांगतो होमिओपॅथिक डॉक्टरांना, आतापर्यंत तहसीलदार साहेब फूड अँड ड्रगच्या ऍक्टमध्ये आपण बरेच जण प्रॅक्टिस करताना त्रास व्हायचा आहे, पण इथून पुढे होमिओपॅथिक डॉक्टरांना कुठल्याही प्रकारचा ॲलोपॅथिक औषध किंवा प्युअर होमिओपॅथिक प्युअर होमिओपॅथी करताना त्रास व्हायचं काही कारणच नाही. पण जे लोक ग्रामीण भागामध्ये इंटेरियरला ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करतात त्यांना जो ड्रग इन्स्पेक्टरकडून त्रास व्हायचा त्या त्रासामधून डॉक्टर बाहुबली शहाने कायमस्वरूपी मुक्त केलेलं आहे. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांच्या या कार्याचं कौतुक करावं. आणि एक गुड न्यूज सांगून मी थांबतोय. काल केंद्र सरकारने बावीस मार्च दोन हजार पंचवीस ला एक डिसिजन घेतला कॅबिनेटनी की फूड अँड ड्रग किंवा फूड टेस्टिंग लॅबमध्ये बी एम एस आणि बी एच एम एस डॉक्टरांना क्वालिफाय केलंय, त्यामुळे बऱ्याच जणांना केंद्र सरकारच्या नोकरीमध्ये सहभागी होता येईल. पुन्हा एकदा या स्पर्धेला शुभेच्छा व्यक्त करतो. भल्ला सर आणि श्रीमाळी सरांनी या ठिकाणी बोलून सत्कार केला आणि उद्घाटन सोहळ्यात सहभागी होण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी माझ्याकडून एक अपेक्षा व्यक्त केली की पवार सर तुम्ही या स्पर्धेचं आयोजनशिप घ्या. या ठिकाणी घोषणा करतो, पुढच्या वर्षी नाही पण त्याच्या पुढच्या वर्षी महाराष्ट्र होमिओपॅथिक डॉक्टरांच्या स्पर्धा संभाजीनगरला अतिशय चांगल्या नियोजनात घेईल हा शब्द मी श्रीमाळी सरांना देतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
या दोन दिवसीय चालणाऱ्या क्रिकेट स्पर्धेत विजयी संघास पहिले पारितोषिक एकतीस हजार, दुसरे एकवीस हजार तर तिसरे पारितोषिक अकरा हजार दिले जाणार आहे. वैद्यकीय क्षेत्रात धावपळीच्या जीवनात आपले आरोग्य चांगले राहावे या उद्देशाने क्रिकेट स्पर्धा भरवण्यात आल्या असून महाराष्ट्रात कोपरगाव येथे प्रथमच या स्पर्धा होत असल्याचे कोपरगाव तालुका होमिओपॅथी डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर श्रीमाळी यांनी सांगितले आहे.
आज या ठिकाणी महाराष्ट्र होमिओपॅथिक डॉक्टरांची टेनिस बॉल स्पर्धा, राज्यस्तरीय स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. दोन दिवस चालणाऱ्या या स्पर्धेसाठी पूर्ण महाराष्ट्रातून जवळजवळ सोळा संघ आलेले आहेत आणि ती मॅच आम्ही सकाळी साडेसातला सुरुवात केलेली आहे. दोन दिवस चालणाऱ्या या समारोपासाठी महाराष्ट्राचे होमिओपॅथिक कौन्सिलचे अध्यक्ष डॉक्टर बाहुबली शहा, डॉक्टर अजित फुंदे सिनेट सदस्य, डॉक्टर चोपडा सर आदी अनेक गेस्ट किंवा पाहुणे मंडळी यासाठी उद्घाटनासाठी येत आहेत. यासाठी श्रीरामपूरहून आलेले खास आमचे पवारसाहेब पण या ठिकाणी आलेले आहेत आणि ही सर्व मंडळी ह्या उद्घाटन समारंभासाठी आलेली असताना याचा उद्देश एकच आहे की सर्व डॉक्टर लोकांमध्ये बाकीच्यांना ट्रीटमेंट देतात, परंतु त्यांच्यामध्ये हेल्थ अवेअरनेस यावा, त्यांची हेल्थ चांगली राहावी आणि सगळ्यांमध्ये एक कौटुंबिक वातावरण राहावं, हा या एकमेव उद्देशाने ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. आणि फक्त तीन ते चार दिवसातच महाराष्ट्रातून आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. या स्पर्धेचं आयोजन करण्यामागे एकच उद्देश की फक्त सम परस्पर संबंध चांगले व्हावेत आणि प्रत्येकाची हेल्थ चांगली राहावी ह्या उद्देशाने ही स्पर्धा आयोजित केलेली आहे.
या प्रथमच याच्या स्पर्धा होत आहे, काय सांगणार आपण?
हां, हे स्पर्धा एकच उद्देश आहे की हे सर्व डॉक्टर लोकांमध्ये जी एक स्पिरिट निर्माण व्हावं, जीवनाचं एक चैतन्य निर्माण व्हावं आणि ही स्पर्धा फक्त आम्ही सुरुवात केलेली महाराष्ट्रातली पहिली, तर ही दरवर्षी व्हावी आणि प्रत्येक राज्याच्या विविध भागामध्ये जर झालं तर सगळ्या होमिओपॅथिक डॉक्टरांमध्ये एक वेगळाच चांगला सन्म समन्वय निर्माण होईल आणि एक चांगलं उत्स्फूर्त प्रतिसाद सगळ्यांचा लाभेल, संघटन शक्ती वाढेल.